हाय सर्वांना, आज आपण बनवतोय झणझणीत असा बेत, तो म्हणजे मिनी व्हेज थाळी बनवणार आहोत. तर ही आहे पाटवडी किंवा याला पातोडी म्हणतात किंवा पाटवडी रस्सा म्हणतात किंवा थापी वडीसुद्धा म्हणतात. याला थापून या वड्या बनवल्या जातात म्हणून याला थापी वडीसुद्धा बोलले जातं. तर झणझणीत रस्सासुद्धा करणार आहोत. तर आपण इथे बेसनामध्ये टाकण्यासाठीचं वाटण करूया. 7-8 लसूण पाकळ्या, एक अद्रकचा तुकडा, 4-5 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा, हे सर्व जाडसर कुटून घ्यायचे आणि एक पेला बेसनसुद्धा घेतलेलं आहे. तर हे मी खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतलेले. तर यानेच वडीला अतिशय चांगली टेस्ट येते. तर आपण रश्श्याला काय काय साहित्य घेतलं आहे ते पाहूया. तर एक मोठा कांदा उभा चिरून घेतला आहे, 1 चमचा तीळ घेतलेत, खसखस वरून लावण्यासाठी घेतलेत, सुके खोबरं 3 चमचे, अद्रक आणि लसूण घेतलेलं आहे. तर सर्वात अगोदर आपण वाटण बनवण्यासाठी खसखस हलकासा कलर येईपर्यंत गरम करून घेऊयात. तर खसखस जराशी भाजली की त्यामध्येच तीळ टाकून घेतले, ते सुद्धा चांगले भाजून घेऊयात. तर इथे मी दोन्हीसुद्धा ते भाजून काढलेलं आहे वाटीमध्ये. आता त्याच कढईमध्ये आपण खोबरंसुद्धा लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तर खोबरं भाजलेले मी एक साईडला कढईमध्येच साईडला करून ठेवले. त्यामध्ये आता एक पळी तेल टाकूयात आणि उभा चिरून घेतलेला कांदा लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. तर कांदा थोडासा भाजला की यामध्ये साईडला आपण जे खोबरं केलेलं ते सुद्धा मिक्स करून घेतले आणि सर्व हे चांगलं भाजलं की ताटामध्ये काढून घेतले. यामध्ये खसखस आणि तीळ भाजून घेतलेले ते सुद्धा टाकून आपण त्याचं वाटण करून घेऊयात. तर इथे मी एक पेला बेसन घेतलेलं आहे, त्यासाठी इथे आपल्याला 1.5 पेला पाणी वापरायचे. तर इथे मी आता लागेल तेवढं पाणी टाकून घेणार आहे. तर गुठळ्या न होण्यासाठी आपण इथे वाटीमध्येच हे बेसन मिक्स करून घेऊयात, म्हणजे आपल्याला परत कढईमध्ये जेव्हा हे बेसन टाकू त्यावेळेस गुठळ्या होणार नाहीत अजिबात. त्यासाठी ही टिप्स खूप महत्त्वाची आहे. तर आता आपण व्यवस्थित बेसन मिक्स करून घेतले. कढईमध्ये 3 मोठे चमचे तेल टाकले. तेल जरा जास्त टाकायचं म्हणजे झणझणीत असा रस्सा होतो तर्रीदार. त्यामध्ये 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आणि आपण जे मिरचीचं वाटण केले ते टाकून घ्यायचं. आता हे चांगलं भाजून घ्यायचा. मिरची, लसूण, अद्रकचा कच्चेपणा जाईपर्यंत व्यवस्थित हे भाजले गेलं पाहिजे. तर इथे सर्व हे भाजलेलं आहे. आता यामध्ये आपण पाव चमचा हिंग टाकूयात आणि पाव चमचा हळद टाकूया.
मिक्स करून घेऊयात. तर या वाटणामुळेच थापी वडीला अतिशय चांगली खमंग टेस्ट येते. आता यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. तर इथे मी बेसन भिजवण्यासाठी जे पाणी घेतलेलं एक पेला, त्यातलंच हे अर्धा पेला पाणी शिल्लक राहिलेलं आहे. तर इथे आपण एक पेला पाणी वापरलेलं आहे आणि आता अर्धा पेला पाणी आणखीन टाकून घेऊयात. असं करून आपण 1.5 पेला पाणी वापरलेलं आहे सर्व एक पेला बेसनसाठी. तर हे प्रमाण अतिशय योग्य आहे. आता हे सर्व मिक्स करूया आणि याला एक दणकून उकळी आणूयात. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तर इथे पाहू शकतात पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता आपण जे बेसन भिजवून घेतलेलं आहे ते यामध्ये मिक्स करून घेऊयात. तर एका हाताने बेसन भिजवलेलं असं टाकून घ्यायचं आणि एका हाताने मिक्स करायचं. जर आपण या पाण्यामध्ये कोरडं सुकं बेसन टाकलं तर खूप गुठळ्या होतात आणि ते मिक्स करायला खूप वेळ जातो. त्यामुळे ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. याने खूप कमी वेळ लागतो, गुठळ्या अजिबात होत नाही. त्यामुळे वाटीमध्येच थोडं पाणी टाकून अगोदर बेसन पीठ भिजवून घ्यायचं आणि मग यामध्ये मिक्स करायचं. तर तुम्ही पाहिलंच आहे, व्यवस्थित हे मिक्स करून घेतले, अजिबात गुठळ्या झालेल्या नाहीत. झाकण ठेवून 2-3 मिनिट वाफ काढून घेतली आहे. तर परत एकदा आपण उघडून पाहूयात. तर इथे पाहू शकतात बेसनसारखं सेम असं हे याचा गोळा तयार होतो. तर आता हे चांगलं शिजलेलं आहे, छान याला वाफ बसली आहे. तर आणखीन एकदा मी 2-3 मिनिट झाकण ठेवून परत हे वाफवून घेतलं. तर आता आपण हे एका मोठ्या ताटामध्ये तेल लावून हे पीठ बेसनचं काढून घ्यायचे आणि पेल्याने असं थापून घ्यायचे, म्हणजे हाताला चटका वगैरे बसणार नाही. तर हे प्रोसेस गरम असतानाच आपल्याला करायची आहे, त्यामुळे ताटाला अगोदरच तेल लावून ठेवायचं, म्हणजे परत घाई होत नाही. तर व्यवस्थित आपण हे पीठ ताटामध्ये थापून घेतले. आता वरून आपण खसखस टाकून घेऊयात. त्याच्यावरती सुकं खोबरं टाकून घेऊया. ओलं खोबरं टाकलं तरीही चालेल. आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे. तर पेलाने थोडंसं आपण हे टॅप करून घेऊयात, म्हणजे व्यवस्थित याला खसखस खोबरं चिकटलं जाईल. आता आपण याच्या वड्या कापून घेऊयात. तर गरम असतानाच याच्या वड्यासुद्धा कापून घ्यायच्या आहेत. तर इथे मी त्रिकोणी शेपमध्ये या वड्या कापून घेते आहेत. तुम्हाला हव्या तर तुम्ही चौकोनी शेपमध्ये सुद्धा कापून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने इथे वड्या सर्व कापून झालेल्या आहेत. तर पाहू शकतात किती छान या वड्या बनलेल्या आहेत, अजिबात तुटत नाहीयेत किंवा ताटाला चिकटलेल्या नाही आहेत, सहज या वड्या निघतात. तर मीडियम आकाराच्या आपण इथे वड्या कापून घेतलेत आणि जास्त जाडही पीठ थापून नाही घ्यायचं. तर वड्या आपल्या कापून झालेल्या आहेत. आता आपण पाटवडीचा रस्सा करून घेऊयात. तर एकदम झणझणीत असा रस्सा करूया. तर कढईमध्ये 3 चमचे तेल टाकून घेतले. तेल जरा जास्त टाकायचं म्हणजे रस्सा एकदम मस्त झणझणीत आणि तर्रीदार होतो. आता यामध्ये आपण जे वाटण केले ते टाकून घेऊयात. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि तेल सुटेपर्यंत हा मसाला भाजून घेऊया. त्यानंतर मोठा 1 चमचा यामध्ये चटणी टाकून घ्यायची आहे, पाव चमचा हळद, 1 चमचा मोठा लाल मिर्च पावडर आणि अर्धा चमचा इथे मी किचन किंग मसाला टाकून घेतलेला आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर मसाला आपल्याला खूप चांगला भाजून घ्यायचा आहे. चांगला याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. चटचटीत दाणेदार मसाला व्हायला पाहिजे, तरच रश्श्याची टेस्ट एकदम जबरदस्त खाण्यासाठी लागते. तर तुम्ही पाहू शकतात 3-4 मिनिटांनंतर मसाला चांगला भाजलेला आहे, छान याला तेल सुटलेलं आहे, कलरही चेंज झालेला आहे. तर असा मसाला भाजला की एकदम रस्सा चविष्ट होतो. आता आपण यामध्ये पाणी टाकून घेऊयात. तर पाणी आपल्याला इथे गरमच वापरायचे, थंड पाणी टाकायचं नाही. थंड पाणी टाकलं तर रश्श्याची चव बदलते, त्यामुळे भाज्यांमध्ये नेहमी गरमच पाणी टाकायचं. तर इथे मी 1 ग्लास पाणी गरम करून घेतलेले. आता हे पाणी आपण टाकून घेऊयात. तुम्हाला किती रस्सा बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकतात. आता वरून आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूयात आणि 1 चमचा कसुरी मेथी चोळून टाकूयात. याने टेस्ट खूप छान लागते. कसुरी मेथीमुळे भाजीची टेस्ट डबल होते. तर आता कमी गॅसवरती आपण याला दणकावून एक उकळी काढून घेऊयात. तर जसं जसं भाजी उकळेल तशी तशी याला तर्री छान सुटत चालली आहे. तर पाहू शकतात मस्त तर्रीबाज आपला पाटवडीचा रस्सा झालेला आहे. एकदम झणझणीत असा मिनी व्हेज थाळीचा बेत केलेला आहे. तर पाहू शकतात किती छान याला तर्री आली आहे. तर आपला इथे रस्सासुद्धा पाटवडीचा तयार झाला. आपण गॅस बंद करून घेऊयात आणि आता सर्व करूयात. तर इथे पाहू शकतात वड्यासुद्धा आपल्या अप्रतिम झालेल्या आहेत आणि ही झणझणीत पाटवडीचा रस्सा, पाटवडी सोबतच चपाती, कांदा एकदम जबरदस्त दुपारच्या जेवणाचा बेत झालेला आहे. तर कोणाकोणाला पाटवडी रस्सा आवडतो ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर खूप साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला पाटवडी रस्सा कसा बनवायचा हे दाखवलेलं आहे. तर यामध्ये 3 स्टेप असतात. पाटवडीचं पीठ तयार करायचं, ते थापून कापून घ्यायचं, आणि रस्सा पाटवडीचा. तर अशा पद्धतीने आपली इथे पाटवडी रस्स्याची रेसिपी तयार झाली आहे. माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. Bye bye.